नमस्कार मंडळी, मी आलोय गावाकडून mumbai ला परत आणि आज आहे फ्रायडे आणि फ्राय सॅटर्डे संडे आम्हाला कॉलेजला सुट्टी असते, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे ghatkopar ला माझ्या काका काकूकडे. तिकडे मी चाललो आहे आता आणि तिकडे आता जाऊया मस्त की संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बाहेर तुम्ही बघू शकतास मस्त की संध्याकाळ झालेली आहे आणि आता जाऊया, चला बघूया. ही बघा बाहेर खूप मस्त की संध्याकाळ झालेली आहे आणि आता वाजत दिलेले आहेत पाच, त्याच्यामुळे आता जाऊया लवकर. इकडनं रिक्षा स्टँडला जायचं लागतं, त्याच्यामुळे आता रिक्षा स्टँडला जाऊया. इकडनं शेअर ऑटो करून आपण जाणार डायरेक्ट पनवेलला. तर आपण आहोत रिक्षामध्ये आणि आता चाललो आपण पनवेल स्टेशनला. चला तर म्हणजे फायनली आपण असं पनवेल स्टेशनला आणि पाठी पूर्ण गर्दी असा आणि त्या ट्रेन कधी येतात ती वाट बघूया. सहा सहाची ट्रेन आहे, अजून बारा वेळ तेरा मिनटं त्याच्यामुळे थांबते. संध्याकाळमधली काय रेल्वे स्टेशन आहे भरलेला असाच होया आणि आता पण तसाच भरलेला असा. चला तर फायनली चला तर मग आता आपली ट्रेन सुटलेली असा आणि आता जाऊया आपण लगेच. तर म्हणजे आता मी असे ghatkopar मध्ये आणि रेल्वेतनं उतरल्या उतरल्या आता रिक्षा पकडले मी आणि आता जायचं आपल्याला लक्ष्मीनगरला. आणि बघा रात्रीचा पूर्ण ghatkopar कसं चमकता आता. आणि आता मी रिक्षा घेऊन चाललोय, आपण जाऊया डायरेक्ट घराकडे आणि मग थंय जाऊन सरप्राईज देऊया. चला तर म्हणजे फायनल पोहोचलेलो असे ghatkopar ला आणि आता जाऊया, थांबा लिफ्टमध्ये आहे. आता जाऊया रूमवर जाऊया आधी मेन आणि मग तुमका दाखवते मस्त. चला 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 आता असं आपण रूमच्या बाहेर आणि त्या रूमच्या बाहेर बघूया आता मस्त की अचानक जाऊया आपण घरी. चला तर मग फायनली आता पोहोचलेलो असो ghatkopar ला आणि आता वाजले आहेत, तुमका दाखवते थांबा. बघा पाठी पावणे आठ झालेले आहेत आणि आत्ता जस्ट पोहोचले, त्यांना निघाले तरी साडेपाचला निघालेले तिथून, सगळा येते वेळ झालो आणि मरणाची गर्दी होती स्लो ट्रेनला पण. आणि हे बघा आमचो काका मागे पण इलेले तेव्हा भेटला, बघितला असतं तो ब्लॉग तर तुमका माहितच असतला. हा आणि ही आमची kaki चाय बनवता आता. चला तर मग फायनली आपलं नाश्तो इलेलो असा संध्याकाळचो, चकली लाडू चहा काकीन पण घेतला ना, आता खाऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता गावाकडनं ब्लॉग सुरू करतोय आजचो. चला तर मंडळी आता बघा माझ्यासाठी ब्लॉग्स लावले माझेच, म्हणजे असं जरा बघतो. आणि हे बघा kaki आता जेवण करी होती. हा आता काय जेवणाच ह्याचा मच्छीचा बेत आहे. हे बघा मच्छी दिसत असेल तुमका पूर्ण. आज मच्छीचा बेत आणि या साईडला जेवणाचा सगळा चालू असा वाटाप वगैरे काढलेला, kaki मच्छी बनवता. मंडळी हे जेवण शिजता बघा आता मासे फ्राय चाललेला असा.
हे आमचा लाडक्या पुतण्या आलाय ना, त्याच्यासाठी मच्छी फ्राय चालली आहे.
ओ ओ
अलका ते सांगितलेलं पण ती ती पण गावी गेली.
अलका ते गावी गेलेली.
हा एक सीट होती ना, आम्ही चौका पाच जणांची सीट होती, एक सीट होती.
हा तर म्हणजे आता आपण रूम टूर घेऊया, कशी असा रूम ती वगैरे. mumbai घाटकोपरला आता फ्लॅट असा आणि one B H K flat हा रूम टूर घेऊया आपण. हे बघा स्टार्टिंगला या साईडला रूम एंट्रन्स आणि मग असं आतमध्ये गेल्यावर समोरच हॉल आहे बघा. आणि त्या साईडला एक छोटीशी मध्ये जागा ती बघा त्या साईडला, म्हणजे हॉलचोच भाग आहे हो. आणि या साईडला देवार वगैरे केलेलो असा आणि आपला टीव्ही. आणि त्याच्यानंतर हेच बाजूक लागाना असा ह्या रूमला आमचो किचन आणि काकी किचन मध्ये आता जेवण करता तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडला त्याच्याच बाजू असं हे बेडरूम. हा हे बघा पूर्ण मस्त की one B H K flat, ते बेड मिळता ऑलरेडी रेडीमेड. आणि ही वॉशिंग मशीन वगैरे सगळं असं आणि हे टॉयलेट बाथरूम वगैरे असत. त्याच्यामुळे ही पूर्ण ही झाली आमची रूम. तर ही झाली आमची पूर्ण one B H K room. आणि मी आज ghatkopar लिहिला आणि तुमका कसा वाटला तर सांगा आजचा प्रवास, म्हणजे आज खूप दिवसानंतर तुमका दाखवतोय गावाकडनं येईल्यावर. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको.
फोटो
या या आमची काकू आहेत बाजूच्या रूम मधल्या, तिकडच्या शेजारी काकूची मैत्रीण.
तिचो फोटो सगळीकडे झाले, व्हिडिओ करतोय हा. किसको भेज रहे?
youtube पे वीडियो बनाता हूँ ना. हाँ, इसलिए. ये देखो चाची है बगल में हमारे रहती है, नेबर है. एक कान सुन्न झालो एकदम, सर्दी झालेली आहे त्याच्यामुळे काय काय येत नाही ह्या कानात जास्त. ऐका म्हणजे पूर्ण पाणी वगैरे जातं ना तेव्हा कसं होतं तसं झालेलं असा, कान गच्च झालो. चला तर फायनली आता झालेली आहे वेळ दहा वाजलेली जाणूनचा आणि जेवक वाढलेला असा. आणि आता जेवूया मस्त की मच्छी वगैरे सगळी थाळी सजलेली असा. आणि ह्यो बघा भाई गो आमचो
हे बघितलं केल्या ना.
<laughs> जग बसलो सगळे. चला तर म्हणजे आता जेवण वगैरे झालेला असा आपला सगळा आणि आता असेच बसलेलो आहे. आणि हे आता काकीन पेरू वगैरे आणलेलो आहे बघा अक्कलकोटवर.
अक्कलकोटचा वेळ.
अक्कलकोटला गेले देवदर्शनाक, तिकडचं पेरू आणि संत्री वगैरे काय काय आणलेले आहेत सगळा. हे बघा आता ताव मारतो आम्ही, बघूया कशी आहेत ती. चला तर मग मंडळी तुम्ही पण टेस्ट करा आमच्यासोबत हे अक्कलकोटचे फ्रुट्स जे आणलेले होते अक्कलकोटवरनं, मस्त दिसतात तरी. आता खाऊन पण बघूया कसे लागतात ते. सो मंडळी आता झालेला तरी सगळं खाऊन वगैरे. आणि कान मगाशी सांगलाय तुमका, तो कान दुखता पूर्ण सुन पडलो आणि काय ऐकाक येत नाही असं झाला. आणि त्याच्यासाठी सर्दीमुळे असला तर वाफ घेऊची आम्ही बघा गोदडी वगैरे काढलेली आहे. आणि आता वाफेचा येता सामान बघूया. चला तर वाफेचं पाणी आता इलेला असा, वाफ घेऊया. चला तर फायनली वाफ घेऊन झाली असा माझी. अजून एकदा झाला वाफच ये ना.
ये ना उकळला पाणी वय आता परत देते उकळून.
नाही उकाळला झाला ना किती वेळा.
तुमका यावाच गरम उकळलेला पाणी.
चला तर मग मंडळी, आता झालेली आहे रात्र. आता मस्त की बसलो थोडा वेळ वगैरे आणि आता झोपाची वेळ झालेली आहे आणि अंथरूण वगैरे घातलेला आहे बघा सगळ्यांचा.
Good night, sweet dream, take care.
Good night sweet, take care. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. आणि मी पण आता जाते झोपासाठी. चला तर मग बाय बाय.